दुर्मिळ मांडूळ जातीच्या सापास दिले जीवदान. एम एच एकोणतीस helping hand wild adventure and nature club Yavatmal शाखा महागावच्या टीमनं तीन फूट लांबीच्या मांडूळ जातीच्या सापास जीवदान दिलंय. शिरपुली येथील भीमराव कांबळे यांच्या घरी हा साप आढळून आल्यानंतर महागावच्या टीमनं याला पकडून त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये सोडलंय. मांडूळ या सापाविषयी समाजामध्ये गैरसमज आहे, त्यामुळे हा साप दिवसेंदिवस दुर्मिळ होत चाललेला आहे. मात्र या सापाविषयीचा जो गैरसमज आहे तो अतिशय निराधार असल्याचं मत सर्पमित्र सचिन कोकणे यांनी व्यक्त केलंय. महागाव तालुका अध्यक्ष सचिन कोकणे, कृष्णा गोडाणे, कृष्णा राठोड, ऋतिक फुलके, संतोष कडमोटे, अविनाश चिरंगे हे यावेळेस उपस्थित होते. मराठी नाईन न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.
नमस्कार, शिरपुली येथे आपल्यासोबत काही सर्पमित्र आहेत. महागावची अ, सर्पमित्र असलेली टीम आपल्यासोबत आहे. त्यांनी शिरपुली या गावामध्ये एक साप पकडलेला आहे. त्याची जात वगैरे काय आहे आणि अ, याविषयी माहिती देण्यासाठी या टीमचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत. अ, कोण्या जातीचा साप आहे आणि काय सांगताल या विषयावर?
मांडूळ जातीचा साप आहे, पूर्णपणे बिनविषारी आहे.
हं.
मला शिरपुली इथून कॉल आला होता. एम एच एकोणतीस helping and nature club Yavatmal Mahagaon तालुका प्रतिनिधी आहे मी सचिन कोकणे. कॉल आला होता भीमराव कांबळे यांच्या घरी मांडूळ या जातीचा साप पकडलेला आहे, पूर्णपणे बिनविषारी आहे.
हं.
लोका त्यांचा असा एक सहवास आहे की लोक म्हणतात की हा साप विकला जातो, पण हा सगळ्या चुकीच्या गोष्टी आहे.
हं. हं.
असा कुठल्याही प्रकारचा कुठल्याही सापाचं
आपण पाहतो की ग्रामीण भागात साप दिसला की लगेच लोक त्याला न पकडता किंवा अं, हे करता अं, मारायचा प्रयत्न करतात.
हो मार हां, याविषयी आमचं पूर्ण महागाव तालुक्यात पूर्णपणे टीम आहे, पूर्णपणे आमचे पोरं काम करतात.
त्याविषयी काय सांगतात तुम्ही?
कुठेही साप दिसला न मारता आम्हाला कॉल केला तर दहा मिनिटात आमचा माणूस तिथे पोहोचू शकते.
नक्कीच अ, तुम्ही या सापाविषयी पूर्ण माहिती द्या लोकांना की जनजागृती झाली पाहिजे.
नक्कीच. हा साप मांडूळ आहे. लोकांचा असा एक भयम आहे की हा साप दोन तोंडी आहे, पण हा साप काही दोन तोंडी नाही.
हम्म.
हा हा त्यांचा तोंड आहे आणि त्याची बॅकसाईड आहे.
हम्म. हम्म.
हा लोकांचा गैरसमज आहे, असा काय हा दोन तोंडा साप नाही आहे.
हम्म. अंधश्रद्धा
अंधश्रद्धा वगैरे काही नाही. लोक त्यांना म्हणतात हे काहीतरी काढण्यासाठी उपयोग, जादूटोणासाठी, हा सर्वपणे फेक आहे.
हम्म. आता आता पुढचं नियोजन काय असेल याचं?
यांचं काहीच नाही. आपण यांना आता तुमच्या सहाय्यानेच आम्ही फॉरेस्ट ऑफिस यांच्या सर्व सौजन्याने आम्ही फॉरेस्टला सोडून देऊ वन्यजीव.
नैसर्गिक पाहू शकता की मांडूळ जातीच्या सापाला यांनी इथे शिरपूर या गावामध्ये रेस्क्यू केलेला आहे. दोन तोंड असल्याचं प्रचलन आहे, परंतु ही पूर्णपणे अंधश्रद्धा असलेलं सर्पमित्र सचिन कोकणेंनी आपल्यासोबत बोलताना सांगितलं आहे. कोणत्याही प्रकारचा नाग आढळल्यास त्यांच्याशी संपर्क करण्याचं सुद्धा त्यांनी गावकऱ्यांना आवाहन केलेलं आहे. मराठी नाईन न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.